नमस्कार. आता निरूपा ही खूपच त्रागा करते आणि शेजारच्या सगळ्या बायकांना बोलवते आणि म्हणते, बघा बघा, या मीराच्या भावाने आमच्या घरात चोरी केली, याला लाज नाही वाटत, हे सगळेच चोरटे आहेत. आता मात्र सत्या आणि मीराला निरूपाचा खूपच राग येत असतो. काय बोलावं तेच कळत नाही. निरूपा एवढं कसं मूर्खासारखं बोलू शकते आणि देविका देखील पंकजचीच बाजू घेत असते. आता मात्र पोलीस हे राजला घेऊन जाणार, तेवढ्यात मीरा म्हणते, थांबा थांबा, मी तुम्हाला एक पुरावा दाखवते, त्यावरून तुम्ही ठरवा आता राजला घेऊन जायचं की नाही. त्यानंतर मीरा ही मोबाईलमध्ये एक व्हिडिओ दाखवते. तो व्हिडिओ बघून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. जिचा आपल्या नवऱ्यावर विश्वास असतो अशी देविकासुद्धा तो व्हिडिओ बघते आणि तिला मोठा धक्काच बसतो. आता मात्र त्या व्हिडिओमध्ये असं काय असतं की सगळ्यांनाच मोठा धक्का बसलेला असतो, कारण त्या स्पष्ट दिसत असतं की ते पैसे पंकजनेच चोरलेले आहेत म्हणून. आता मात्र मीराने ऐनवेळी धमाका केलेला असतो. आता पंकजच्याच बायकोने देविकानेच पंकजला पोलिसांच्या ताब्यात दिलेलं असतं. पंकजचा तिला इतका राग येतो, तिला विश्वास असतो की माझा नवरा कधी असं करणार नाही, पण तिचा नवरा तिचा विश्वासघात करतो. त्यामुळे देविकाला खूपच राग येतो. देविका जाऊन पंकजच्या सनसनीत कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली आईंचे पैसे चोरण्याची? चोरतोस तो चोरतोस, वरून दुसऱ्यांवर आळ घेतोस, लाज नाही वाटत? चल निघ आता. पोलिसांना सांगते, साहेब याला घेऊन जा, हा चोर आहे. आता मात्र निरूपाला आणि पंकजला धक्का बसतो की देविका असं कसं करू शकते, देविका माझी कंप्लेंट कसं करू शकते? पंकजला असं वाटत असतं. पंकज म्हणतो, पंकज तर रडायलाच लागतो आणि म्हणतो, बेबी असं काय करतेस बेबी, तुझ्या विश्वास नाही का माझ्यावर? अगं मी नाही चोरी केली आहे, हा काहीतरी ट्रॅप आहे. अगं या ट्रॅपमध्ये मला हे खोटं ठरवत आहेत, चोर ठरवतायत. अगं खरंच मी चोरी नाही केली, विश्वास ठेव. तेव्हा लगेच देविका म्हणते, अरे स्पष्ट दिसतंय त्या व्हिडिओत की तूच चोरी केली आहेस. तेव्हा सत्या म्हणतो, बघितलंस ना धूमकेतू किती हुशार आहे, कधी कुठे कसे पुरावे लागतील हे तिला चांगले माहीत असतात, म्हणून ती असे पुरावे शोधून ठेवत असते. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, साहेब माझ्या मुलाने काहीच नाही केलंय, त्याने चोरी नाही केली आहे, त्याला घेऊन जाऊ नका. तेव्हा लगेच मीरा म्हणते, घरातलाच मुलगा आहे चोर, म्हणजे घरभेदी आहे तो, आणि दुसऱ्यांवर नावं ठेवता, दुसऱ्यांच्या मुलांना चोर म्हणता, आता काय बोलणार आहात, तुमच्याच मुलाने चोरी केली आहे, फोडा त्याचं थोबाड. योग्य वेळी जर त्याचं थोबाड फोडलं असतं ना, चांगले संस्कार दिले असतेस ना, तर ही वेळ आलीच नसती. आता मीरा निरूपाला खूप काही बोलत असते, निरूपाचा चांगला अपमान करत असते. शेजारच्या सगळ्या बायका तिथेच असतात. निरूपा खाली मान घालून ऐकत असते आणि आता पोलीस फरफटत पंकजला घेऊन जातात. पंकज हा रडत असतो. देविकाला त्याच्याबद्दल अजिबात काही वाटत नाही. निरूपाला राग येतो. निरूपा म्हणते, काय गं देविका, तू बायको आहेस ना त्याची, तुझ्या नवऱ्याला पोलीस फरफटत नेत आहेत, तुला काही वाटत नाही? उलट तूच त्याची कंप्लेंट केलीस, अगं लाज नाही वाटत तुला? तेव्हा देविका म्हणते, मी सत्याच्या बाजूने आहे, कारण जे योग्य आहे त्याचीच मी बाजू घेणार. त्याने चोरी केली आहे, त्याला शिक्षा भेटलीच पाहिजे. आता खरंच त्याने ते कबूल करावं की त्याने चोरी केली आहे. तो अजूनही कबूल करत नाहीये, मग त्याला मार शिक्षाही भेटलीच पाहिजे. माझा नवरा असं वागेल असं मला कधी वाटलंच नव्हतं. हे सगळं तुमच्यामुळे झालं आहे आई. तुमचे लाड आहेत, बाबड्या बिबड्या करून त्याला डोक्यावर बसवता. आता तो नक्की कामधंदा करतो की नाही हाच मला प्रश्न आहे, कारण त्याने चोरी का केली? आता मात्र निरूपाला धक्काच बसतो. आता देविकाने निरूपा आणि पंकजचे चांगलेच 12 वाजवलेले आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.